हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील समस्त हणबर गवळी समाज व श्रीकृष्ण युवा मंचच्या वतीनं मंगळवारी रात्री दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यात अनेक मंडळांच्या गोविंदा पथकांनी मानवी मनोरे रचत दहीहंडीला सलामी दिली. त्यानंतर चिठ्ठीद्वारे प्रत्येक गोविंदा पथकाला दहीहंडी फोडण्याची संधी देण्यात आली. हजारोंच्या जनसमुदायाच्या उपस्थितीत कुंभोज येथील जय जवान गोविंदा पथकानं थरारक मानवी मनोरे रचत दहीहंडी फोडून रोख रक्कम व पारितोषिक पटकावलं. यावेळी जय जवान गोविंदा पथकानं पहिल्याच प्रयत्नात दहीहंडी फोडली. यावेळी उपस्थित नागरिकांनी एकच जल्लोष केला. यावेळी महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष अजित गोपुडगे, ऋतुराज तोरसकर, संजय जाधव, सुरेश भगत, नितीन खोत, सचिन खोत, किरण माळी, अभिजित दशवंत, बाळासो खोत, श्रीमंत खोत, आशुतोष खोत, राहुल खोत, सुदर्शन खोत, बाळासाहेब खोत, ऋषिकेश खोत, ओमकार जळे, महेश खोत, करण खोत, सिद्धेश खोत, अर्जुन खोत आदी उपस्थित होते. आभार अक्षय खोत यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.